Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे tasty spicy garlic butter sweet corn मस्त झालेले आहेत. अगदी कोणी पाहुणे आले तर आपण बनवू शकतो किंवा मुलांनासुद्धा नाश्त्याला देऊ शकतो किंवा डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो. आणि स्वीट कॉर्न ही खूप मस्त अगदी रेसिपी आहे ही आणि हे पौष्टिकसुद्धा आहेत, मुलांनासुद्धा आवडतील. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आता स्वीट कॉर्नचा सीझन चालू आहे. बाजारामध्ये आपल्याला अगदी सहज स्वीट कॉर्न मिळतात. आता ह्याची आपण एक खूप छान रेसिपी बनवणार आहोत. टेस्टी आहे, अगदी स्पायसी आहे, स्वीट कॉर्न बटर गार्लिक. चला तर मग बघूया आपण आता ही कशी बनवायची आहे ते. त्याच्यासाठी मी हे 2 स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण एक एक इंचाचे असे तुकडे असे बनवून घेऊया. स्वीट कॉर्नच्या ह्या अशा मी गोल गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत, आपण हे बघू शकता. एका मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये आपण 2 मोठे ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं आपण मीठ घालूया. पाणी आता चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे आपण स्वीट कॉर्न सोडूया आणि 4 ते 5 मिनटं आपण मीडियम विस्तवावरती आपण हे शिजवून घेऊया. खूप छान रेसिपी आहे, अगदी सगळ्यांना अगदी घरामध्ये खूप आवडेल. अगदी नवीनच पद्धत आहे, करून बघा. हे बॉईल होतात ते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. 4 ते 5 मिनटं झालेली आहेत, विस्तव बंद केलेला आहे. आता हे आपण काढून घ्यायचं आहे आणि निथळत ठेवायचं आहे. मी एका चाळणीमध्ये काढून घेते आहे आणि हे थोडं थंड होऊ दे. हे पाणी आपण वापरायचं नाही आहे, हे टाकून द्यायचं आहे. हे आता आपण बाजूला ठेवूया. आपले स्वीट कॉर्न आता हे थंड झालेले आहे. त्याच पॅनमध्ये मी आता 2 टेबलस्पून बटर घालणार आहे. जर आपल्याकडे अमूल बटर असेल तर अमूल बटरसुद्धा वापरू शकता किंवा जर आपल्याकडे घरचं हे होममेड बटर असेल तर ते सुद्धा आपण वापरू शकता. मंद विस्तव ठेवायचा आहे. आपलं बटर आता मेल्ट झालेलं आहे. मी 10 ते 15 लसूण पाकळ्या आहेत, ह्या किसून घेतलेल्या आहेत. आपल्याला पाहिजे तर आपण अगदी अशी बारीक पेस्ट पण करून घेऊ शकता.
लसूण आपण आता थोडासा फ्राय करून घेऊया, साधारणपणे 1-2 मिनिट. लसूण आपला छान अगदी फ्राय करून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून हर्ब्स टाकायचा आहे आणि 1 टीस्पून आपण चिली फ्लेक्स टाकायचा आहे, ज्याने छान अगदी चटपटीत आपला. थोडंसं मीठ घालूया, चवीपुरता थोडंसं मीठ घालायचं आहे. हे पण आपण फ्राय करूया. आता 2 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये सॉस घालायचा आहे, टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस घातला आहे. आता हे छान आपण साधारणपणे 1 मिनटं फ्राय करून घेऊया. मुलांना भूक लागली वगैरे तर हे असा आपण झटपट हा पदार्थ बनवू शकतो किंवा हा डब्यामध्ये द्यायला पण छान अगदी आहे. अगदी निराळी रेसिपी आहे, करून बघा. हे साधारणपणे आपण 1 मिनटं आपण फ्राय करून घेतला आहे. विस्तव अगदी मंद ठेवायचा आहे, नाहीतर हे जळून जाईल. आता ह्याच्यामध्ये आपण स्वीट कॉर्न घालूया, हे जे आपण बॉईल केलेले आहेत ते, आणि ह्याच्यामध्ये अगदी छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. सगळीकडे हा मसाला लागला पाहिजे. साधारणपणे 2 ते 3 मिनटं आपण हे छान फ्राय करून घेऊया, वरतून खालतून असे. आपले आता हे स्वीट कॉर्न अगदी खूप छान अगदी फ्राय करून झालेले आहे. थोडीशी मी अगदी कोथिंबीर घातलेली आहे. आता वरतून आपण सजावटीसाठी परत कोथिंबीर घालूया. या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे आणि सर्व करायचा आहे. वाव, हे बघा आपले हे tasty spicy garlic butter sweet corn इतके मस्त टेस्टी झालेले आहेत. सगळ्यांना अगदी खूप आवडेल, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.